नमस्कार. दिवाळी जवळ आली की म्हणजे धनत्रयोदशीची तयारी सुरू होते. आरोग्य आणि समृद्धीचा हा खास दिवस असतो.
अगदी.
पण अनेकांना पूजेबद्दल थोडे प्रश्न असतात. म्हणजे नेमकं काय करायचं, धन्वंतरी कोण आहेत, पूजा नक्की कशी करावी आणि हो, ते कणकेचे दिवे कशासाठी लावतात.
बरोबर.
आजच्या या आपल्या चर्चेत आपण याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया. म्हणजे सकाळच्या तयारीपासून रात्रीच्या यमदीपानापर्यंत सगळं समजून घेऊ. आपल्याकडे काही माहिती आहे यावर आधारित?
हो, नक्कीच. आणि सगळ्यात आधी हे समजून घेऊ की धनत्रयोदशी म्हणजे फक्त पैसा किंवा सोनं नाही, नाही का?
हो, बरोबर.
तर ती प्रामुख्याने उत्तम आरोग्यासाठी आहे. धन्वंतरी हे आरोग्याचे देव मानले जातात. त्यांची कृपा आपल्याला मिळावी हाच मुख्य हेतू. कारण खरं पाहिलं तर आरोग्य हेच आपलं खरं धन आहे, नाही का?
अगदी खरं आहे. आरोग्य असेल तर सगळं आहे. मग दिवसाची सुरुवात कशी करायची? आपण जे काही बघितलं त्यात स्वच्छतेवर खूप भर दिला असं वाटतं.
हो, अगदी. सुरुवात स्वच्छतेनेच. घर, आपलं अंगण सगळं स्वच्छ करायचं, दाराला छानशी रांगोळी काढायची, शुभचिन्ह म्हणजे स्वस्तिक, कमळ किंवा शुभ लाभ असं काहीतरी.
हम्म हम्म. आणि कपड्यांबद्दल काय? स्वच्छ वस्त्र घालावीत असं आहे, पण रंगाचं काही?
हो, स्वच्छ धुतलेले कपडे घालावेत. शक्यतोवर काळा रंग पूजेच्या वेळी टाळावा असं म्हणतात. बाकी रंगांचं एवढं बंधन नाही.
बरं, ही झाली प्राथमिक तयारी. मग प्रत्यक्ष पूजा मांडायला घेतो तेव्हा कशी मांडणी करायची?
हां, त्यासाठी एक चौरंग किंवा पाट घ्यावा लागतो. त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरायचं आणि मध्यभागी एक तांब्याचा कलश ठेवायचा.
कलशामध्ये काय काय घालायचं?
त्या कलशामध्ये पाणी, सुपारी, थोडी हळद आणि कुंकू, एक नाणं आणि मग आंब्याची किंवा विड्याची ढाळी म्हणजे पानं ठेवायची.
अच्छा.
आणि त्यावर एक नारळ. नारळाचं तोंड वरच्या दिशेला हवं.
आणि देव कसे मांडायचे? त्यांची जागा पण ठरलेली असते का?
हो, मांडणी महत्वाची आहे. आपल्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा, उजव्या बाजूला धन्वंतरी देवाचा फोटो किंवा मूर्ती आणि त्यांच्यासमोर लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो अशी मांडणी करायची.
अच्छा, म्हणजे डावीकडे गणपती, उजवीकडे धन्वंतरी, समोर लक्ष्मी. ठीक आहे. मांडणी झाली, मग संकल्प असतो ना, तो कसा करायचा?
हो, मांडणी झाली की हात जोडून किंवा हातात फूल आणि अक्षता घेऊन संकल्प करायचा. मनातल्या मनात किंवा स्पष्ट शब्दात बोलायचं की माझ्या कुटुंबाच्या उत्तम आरोग्यासाठी, सुख समृद्धीसाठी मी ही धन्वंतरी देवाची पूजा करत आहे, असा भाव महत्वाचा. आणि मग 3 वेळा आचमन करायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः म्हणत थोडं पाणी प्यायचं.
ठीक आहे. संकल्प आणि आचमन झालं. आता पूजेची सुरुवात नेहमीप्रमाणे गणपती बाप्पांपासूनच करायची ना?
हो, अगदी. कोणतंही शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी आधी गणपतीपूजन.
बाप्पांना हळद कुंकू, अक्षता वाहायचं. दुर्वा आणि जास्वंदीचं फूल असेल तर उत्तम.
नैवेद्य काय?
गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि प्रार्थना करायची की पूजा व्यवस्थित होऊ दे.
दळपती पूजन झालं की मग लक्ष्मीची पूजा, बरोबर?
हो, मग लक्ष्मीपूजन. ओम श्री महालक्ष्मीये नमः हा मंत्र म्हणत देवीच्या मूर्तीला पाण्याने किंवा असेल तर पंचामृताने अभिषेक करायचा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची.
आणि मग फुलं, नैवेद्य.
हो, फुलं वाहायची. जो काही नैवेद्य असेल तो अर्पण करायचा. दिवा वाळायचा.
आणि मग येतात या दिवसाचे मुख्य देव, धन्वंतरी भगवान. त्यांच्या पूजेत काय विशेष असतं?
बरोबर. धन्वंतरी हे आरोग्याचे देव. त्यांनाही फुलं, तुळशीची पानं वाहायची. पण त्यांच्या पूजेतला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे नैवेद्य.
काय असतो तो नैवेद्य?
धणे आणि गूळ हे दोन पदार्थ अत्यंत आवश्यक मानले जातात. असं म्हणतात की धणे आणि गुळाशिवाय धन्वंतरी पूजा अपूर्ण राहते.
अरे वा, हे फार महत्वाचं आहे. म्हणजे धणे गूळ आवर्जून ठेवायला हवेत. याशिवाय काही औषधी वनस्पती किंवा आरोग्याशी संबंधित वस्तूंची पूजा करतात असंही ऐकलंय. ते काय आहे?
अगदी बरोबर आहे. ती पण एक चांगली पद्धत आहे. म्हणजे देवांसोबतच आपण त्या वस्तूंचीही पूजा करतो ज्या आपल्या आरोग्यासाठी महत्त्वाच्या आहेत.
जसे की?
जसे की लवंग, मिरी, वेलदोडा, हळकुंड, दालचिनी असे मसाले, तुळस, कोरफड, आलं यासारख्या औषधी वनस्पती किंवा काही धान्य, फळं, या सगळ्या वस्तू म्हणजे आपला आरोग्यधनच आहे याची आठवण करून देणारी ही पूजा.
खरंच खूप छान कल्पना आहे ही. आरोग्यदायी गोष्टींचं महत्त्व अधोरेखित होतं यातून. आता त्या दिव्यांबद्दल बोलूया. ते 13 दिवे, ते कणकेचेच का बनवतात?
हो, ते 13 दिवे कणकेचे बनवतात. गव्हाच्या पिठात थोडी हळद घालायची, पण मीठ नाही घालायचं आणि त्याचे दिवे बनवायचे.
पण 13च का? आणि ते कशाचं प्रतीक आहेत?
असं मानलं जातं की हे 13 दिवे म्हणजे गणपती, लक्ष्मी, कुबेर, धन्वंतरी, यमदेव, आपले पितर, अग्निदेव, तुळशी माता अशा वेगवेगळ्या देवता आणि शक्तींचं प्रतीक आहेत. पूजा झाली की हे दिवे घरातल्या महत्त्वाच्या जागी लावले जातात.
कुठे कुठे लावतात साधारणपणे?
देवघराजवळ, तुळशीजवळ, जिथे आपण पाणी ठेवतो तिथे, धान्याच्या कोठीजवळ, मुख्य दरवाजाजवळ अशा ठिकाणी.
अच्छा. आणि संध्याकाळी जो एक महत्वाचा विधी असतो, यमदीपदान, त्याबद्दल काय सांगाल? तो खूप महत्वाचा मानला जातो ना?
हो, यमदीपदान हा धनत्रयोदशीच्या संध्याकाळचा एक अत्यंत महत्त्वाचा विधी आहे. त्यासाठी कणकेचा किंवा मातीचा एक मोठा दिवा घ्यायचा.
आणि त्यात?
त्यात तेल घालायचं आणि दोन वाती एकत्र करून त्याची एक जाडसर वात बनवायची. ती पेटवायची. हा दिवा घराच्या बाहेर मुख्य दरवाजाजवळ, पण महत्त्वाचं म्हणजे दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा.
दक्षिण दिशेलाच का?
कारण दक्षिण दिशा ही यमदेवाची दिशा मानली जाते.
दिवा लावताना एक मंत्र आहे, मृत्यूनाम दंडपाश कालेशमया सहा त्रयोदशाम दीपदानात सूर्यज प्रियता मम. हा म्हणून यमदेवाला प्रार्थना करायची.
काय प्रार्थना करायची?
प्रार्थना अशी की आमच्या कुटुंबातील कोणाचाही अपमृत्यू होऊ नये, म्हणजे अपघात, अकाली मृत्यू किंवा इतर आकस्मिक संकटे येऊ नयेत.
म्हणजे हा फक्त एक दिवा लावणं नाही, तर कुटुंबाच्या सुरक्षितेसाठी केलेली प्रार्थना आहे. खूप खोल अर्थ आहे यात. याची उत्तर पूजा कधी करतात?
उत्तरपूजा दुसऱ्या दिवशी सकाळी करतात. आंघोळ वगैरे झाल्यावर परत दिवा लावायचा, देवाला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि नमस्कार करायचा.
आणि कलशाचं काय करायचं?
कलशातील पाणी तुळशीला सोडून इतर झाडांना घालायचं. नारळ प्रसाद म्हणून घरात सगळ्यांनी वाटून खायचा. पूजेतील धने, गूळ आणि इतर वस्तू पण प्रसाद म्हणून वाटल्या जातात.
या मुख्य पूजेव्यतिरिक्त अजून काही गोष्टी या दिवशी करायला सांगतात का? म्हणजे जसं नवीन झाडू घेणं किंवा दान करणं.
हो, तसंही आहे. नवीन झाडू खरेदी करणं हे घरातून अलक्ष्मी दूर होऊन लक्ष्मी येते, म्हणजे समृद्धी येते, याचं प्रतीक मानलं जातं.
आणि दान?
दानधर्माला या दिवशी विशेष महत्त्व आहे. विशेषतः किन्नरांना दान दिल्याने भाग्य उजळतं अशी एक मान्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात शांतता, आनंदी वातावरण ठेवायचं, वादविवाद टाळायचे.
काही जण सेवा म्हणून काही पठण करतात का?
हो, करतात. विष्णू सहस्रनाम किंवा रामरक्षा स्तोत्र पठण करणं शुभ मानलं जातं.
तर आजच्या या चर्चेतून धनत्रयोदशी पूजेचे सगळे मुख्य टप्पे अगदी स्पष्ट झाले आहेत. म्हणजे तयारी कशी करायची, आरोग्यासाठी धन्वंतरी पूजन आणि त्यात धणेगुळाचं महत्त्व, ते 13 दिव्यांचं प्रतीक आणि सगळ्यात शेवटी अपमृत्यू निवारणासाठी यमदीपदान.
अगदी. पण या सगळ्या विधींमधनं एक मोठा विचार आपल्यासमोर येतो असं मला वाटतं. धनत्रयोदशी आपल्याला एकाच वेळी दोन महत्त्वाच्या गोष्टींची आठवण करून देते.
कोणत्या दोन गोष्टी?
एक म्हणजे धन्वंतरी आणि औषधी वनस्पतींच्या पूजेतून शारीरिक आरोग्याचं महत्त्व, आणि दुसरी म्हणजे यमदीपदानाच्या माध्यमातून जीवनाच्या क्षणभंगुरतेची आणि मृत्यू अटळ असल्याची जाणीव.
खरंय.
म्हणजे आरोग्य सांभाळा, पण त्याचवेळी जीवन किती अनिश्चित आहे याचंही भान ठेवा. आरोग्य आणि आयुष्य या दोन्हीचं संतुलन साधण्याचा हा संदेश खूप महत्त्वाचा आहे, नाही का? यावर आपण सगळ्यांनी नक्की विचार करायला हवा.